या चला.
बसा खाली, खाली बसा.
हं.
गावचा रस्ता, गावचा रस्ता, गावचा रस्ता. गावचा रस्ता, गावचा रस्ता, गावचा रस्ता, गावचा रस्ता, गावचा रस्ता.
ए, आता बदल करा.
काका काका या पुढे.
बदल करा.
नटू बसले का रेंड्यामुळे वर धरलं.
आहे म्हणायच्या का गरजे पाटील?
रस्त्याअभावी, रस्त्याअभावी, रस्त्याअभावी. गावचा रस्ता, गावचा रस्ता, रस्त्याअभावी, रस्त्याअभावी.
याला जागा, याला जागा. आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना एक कळकळीची विनंती की आमचं गाव चांगल्यापैकी आहे, फक्त रस्त्यामुळं आमची सगळी अक्कल बंद आहे. एक जर वाहन आलं साधं लग्नाचं वऱ्हाडाचं तर तो पुन्हा दुसरी तारीख धरीत नाही. तो म्हणतो तुमचा रस्ता खराब आहे, मला वाढून भाडं दिलं तरी नको. आणि एकदम एकमेव फक्त कांद्याशिवाय टरबूज. आणि आमच्या गावाला मोबाईल कसलाच कोणाचा लागत नाही, कोण घरावर निघतं कोण झाडावर निघतं तवा. तर आमचं गाव चांगल्यापैकी सुशिक्षित पोरं आहेत आमचे, त्यांची नुकसान होती.
याच्यासाठी आमच्या रस्त्याची काळजी घ्या हे तुम्हाला नम्र विनंती.
इथून गैनाथगड, भगवान भक्तीगड, शनिगिरी देवी महादेवाचं मंदिरवर आहे. मोठ्या प्रमाणात इथून भक्त जात आहेत आणि दोन तालुक्याचा जडणवळण रस्ता आहे. त्याच्यामुळं हा रस्ता लवकर झाला पाहिजे आहे आणि शासनाने ह्याचा लवकर निर्णय घ्यावा, नसता आम्ही यानंतर आम्ही रस्ता रोको करू आणि निवेदन देऊन रस्ता रोको करू. त्यानंतर शासनाने लवकर याची दक्षता नाही घेतली तर हे गाव लवकर आम्ही विक्रीला काढणार आहेत आणि शासनाने थोडक्यात निविदात घ्यावा हे हे आमची सगळ्या गाववाल्याची विनंती आहे.
उतरलेत, कशा पद्धतीने आंदोलन केलं, काय कारण याच्या मागचं?
अ, कारण म्हणजे एकच आहे त्याला की अ, रस्ता जे आपला आम- आहे तो खूप दुरावस्था याची.
माझ्या जन्मापासून असाच आहे.
अ, माझा जन्म म्हणजे मी दुसरी किंवा पहिला असेल त्यावेळेस एक कच्चा रस्ता झाला फक्त. त्याच्यानंतर आज मी पंचवीस ते तेवीस वर्षाचा झालोय तरी रस्ता कुठंच नाही, रस्त्याचं रुंदीकरण नाही. आता जी जी फोर व्हीलर आली त्याच्यानंतर टू व्हीलर बसत का तर नाही बसत. आणि जर आता कांद्याचे कांदा आमचं गाव कांदा करतं, मग कांदा केल्यानंतर हजार दोन हजार गोण्या प्र- आमच्या गावातून डेली भरतात सीजनला.
रोज वीस पंचवीस गाड्या भरतात.
मग त्यावेळेस एक गाडी आली तर टू व्हीलर ही रानातून घालावं लागते आणि एवढा छोटा रस्ता आहे की बाबा तुम्ही असं अं, पांधन रस्त्यापेक्षा बी छोटा रस्ता आहे. काय करायचं की माझी ग्रामविकास मंत्री यांना विनंती, जयकुमार गोरे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील किंवा त्याच्यानंतर आमचं रेंजचा टावर म्हणजे आपलं अं, देश गेला मंगळावर, दोनदा यान पाठवलं, एकदा फेल झालं, नंतर ते, न, पाठवलं, ते सक्सेसफुली लँड झालं, बरोबर. मग त्याच्या सक्सेसफुली लँड झाल्यानंतर आम्हाला इथं आणखी फाईव्ह जी आलं, सेवन जी याची तयारी चालू झाली शासनाची, आम्हाला आणखी टू जी नाही. बाबा सिम दाखवतो बाबा, आता पण याला सिमच म्हणजे सिमच दाखवत नाही, आणखी सिमच दाखवत नाही मोबाईलमध्ये. मग नेटवर्क कुठे यायचं? जर कोणी एक्सपायर झालं पाहुण्यातलं तरी आम्हाला इथं कॉलिंग होत नाही. दोन दोन तास तीन तीन तासांची फार एक त्यांची माती झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर आम्हाला कॉल येतो की बा झाले म्हणून मिस कॉल पडतो. म्हणजे असं परिस्थिती की अं, बिकट आहे ना. जरी ॲम्ब्युलन्सवाल्याला फोन केलं, डिलिव्हरी असेल आमची कुणाची पण नातेवाईकाची, तर ह्या इथून फाट्यावरून मग ॲम्ब्युलन्स इकडे येत नाही का? मग आता रुग्णांची बी काही सोय केली पाहिजे ना. मग आता जयकुमार गोरे साहेब असतील ग्रामविकास मंत्री यांच्या अंतर्गत किंवा मग आमचे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार असतील, यांनी थोडी दक्षता घेऊन किंवा एवढा चार पाच किलोमीटर रस्ता आम्हाला करून दिला, किंवा आता फडणवीस साहेब असतील किंवा आमचं अं, संत वामन महाराजाच्या अं, पुण्यतिथीला ते येतात गडावर, मग हा त्यांचा पालखी मार्ग आहे ना, मग पालखी मार्ग झाला पाहिजे का नाही? हा फडणवीस साहेब पण ह्याच अं, म, ह्यांच्या ह्याला येतात ना आपलं पुण्यतिथीला, त्यांच्याच महाराजांचा पालखी रस्ता नाही. जर पालखी जरी आली तरी बसत नाही. आता ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? फडणवीस साहेब त्या पालखीला येते, त्याच पालखीचा रस्ता इथून बसत नाही, पालखीच बसत नाही इथून. झाडाच्या फांद्या असतील किंवा रुंदीकरण असेल, आता इथं खाल्या वस्तीवर घ्या, एवढाच रस्ता आहे, पाणी जर आलं दोन्हीकडे साईडने ताल टाकली, पाणी कुठं आत्ता बी बघा एवढं पाणी त्याच्यात, कसं जायचं? रानातून जावं लागतं, रानातून पाऊल रस्ता जी अं, पहिला असायचा तसं रस्त्याने बाजू बाजून जावं लागतं. ते रस्ता हा मुळात नाहीच म्हणायचं. म्हणजे असतील किंवा